नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. जिल्हा परिषद प्रशाला खंडाळाचे विद्यार्थी चित्रकला ग्रेड परीक्षामध्ये निकाल शंभर टक्के उत्तीर्ण. जिल्हा परिषद प्रशाला खंडाळा येथील इयत्ता सहावी ते दहावी विद्यार्थी महाराष्ट्र कला संचालय कडून घेण्यात आलेले इंटरमिडिएट व एलिमिटे एलिमिटेड या फ्रेड ग्रेड परीक्षेत अनुक्रमे बावीस व चौदा असे विद्यार्थी बसले होते. त्यापैकी सर्व विद्यार्थी हे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये घेतलेल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले असून सदर परीक्षा विद्यालयात मालेगाव या ठिकाणी पार पडली. या परीक्षेतील शंभर टक्के विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झाले. त्यामुळे त्यांची सर्वत्र कौतुक होत आहे आणि त्यांना इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये अतिरिक्त गुणांचा फायदा देखील होणार आहे. या परीक्षेमध्ये तयारी अशोक दाखो दारवंटे व श्री विक्रम पठारे यांनी करून घेतली. त्याचप्रकारे मुख्याध्यापक श्री अलाउद्दीन शेख, श्री सुरेश बडेसर, श्री ईश्वर खंडेराव.